आता आपण पुरुषांकडनं महिलांकडे जाऊ, कारण महिलांची परिस्थिती एक तर महिलांचीच एक स्वभावाची आणि त्यातल्या त्यात भारतीय महिलांची आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या मराठी महिलांची स्थिती अशी की ते दुःख आपल्या पोटात ठेवतात, ते मोकळे बोलत नाहीत, लपवून ठेवतात.
लपवून ठेवणे हे खूप महत्त्वाचं असतं.
तर त्यांना तुम्ही योग्य मार्गदर्शन करा की कशा पद्धतीने महिलांना cancer पासून स्वतःचा बचाव करता येईल.
हो. स्त्रियांमध्ये होणारे दोन सर्वात कॉमन कॅन्सर्स म्हणजे पहिला स्तनाचा आणि दुसरा गर्भाशयाचा. तर स्तनाचा cancer काय असतं की स्तनामध्ये गाठ येणे. युजुअली आपल्या भारतीय स्त्रियांचं मी पाहिलं की त्या लपवून ठेवतात. काही गाठ झाली तर मी कसं सांगू, एक सोशल स्टिग्मासारखं वाटतं त्यांना, त्या लपवून ठेवतात. जेव्हा ती गाठ मोठी होते, काहीतरी अजून त्रास सुरू होतो, तेव्हा त्या डॉक्टरांकडे येतात. असं व्हायला नको. तुम्ही जसं मी एक्झाम्पल सांगतो की 80% रुग्णांमध्ये स्वतःच त्यांना छातीला गाठ लागते आणि मग त्या डॉक्टरांकडे येतात. तर एक सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन म्हणजे जर प्रत्येक स्त्रीने एक वयाच्या 25 नंतर स्वतःच्या हाताने दर महिन्यात एकदा पाळी झाल्यावर 10 दिवसांनी स्वतःची छातीची तपासणी केली, स्नान करताना तुम्ही नुसतं छातीहून हात फिरवा, झोपलेलं असताना छातीहून हात फिरवा किंवा आरशासमोर उभं राहून फिरवा, तर तुम्हाला तुमच्या स्तनाचं कंपोजिशन म्हणजे आपलं स्तन कसं आहे की हाताला कसं लागतं याची एक कल्पना येते.
डॉक्टर साहेब, प्रोस्टेट ग्लँडचा काय विषय हो, त्याला का होतो cancer? खूप पुरुषांना
प्रोस्टेट ग्रंथीचे cancer जसं वय वाढत जातं तसे वाढणारे कॅन्सर्स आहेत. की एक प्रोस्टेट करता व्हॅक्सिन नसतं, पण प्रोस्टेट ग्रंथीचे cancer जे आहे ते जसं वय वाढतं, जसं मी म्हटलं की शरीरातले जे हार्मोन्स असतात, मेल हार्मोन्स, त्याच्या इफेक्टमुळे होणारे कॅन्सर्स आहेत.
त्याला काही वॅक्सिन किंवा काही प्रिव्हेंटिव्ह काही आहे का?
आणि त्याच्याकरता एक PSA नावाची रक्ताची तपासणी असते, जी तपासणी साधारण आपण 50 नंतर दरवर्षी एकदा केली, त्याच्यावरून आपल्याला आयडिया येते की काही cancer झाला का.
अच्छा. अहो, पण मी 61 वर्षाचा, मी अजून एकदा PSAची तपासणी केली नाही, म्हणजे मग मी रिस्क फॅक्टर घेतोय का? म्हणजे मी सुद्धा ही काळजी घ्यायला पाहिजे
हो, माझ्या मते एक 50 नंतर दरवर्षी एकदा तपासणी केलेलं निश्चित चांगलं.
रक्ताची.
साधी रक्ताची तपासणी आपण रुटीन जसं शुगर तपासतो तसं PSAची रक्ताची तपासणी असते.
नाही, आम्ही HbA1c, cholesterol हे सगळं चेक करतो, पण त्याच्यामध्ये PSA check केलं पाहिजे हे आज तुमच्यामुळे मला कळालं.
हो, नाही,
आपण हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, ज्यांचं 50 झाली त्यांनी PSAची टेस्ट वर्षातून एकदा केली तर उद्या प्रोस्टेट cancer पासून आपली सुटका होऊ शकते. बरोबर आहे डॉक्टर साहेब?
बरोबर, बिलकुल निश्चित.
आता आपण पुरुषांकडनं महिलांकडे जाऊ, कारण महिलांची परिस्थिती एक तर महिलांचीच एक स्वभावाची आणि त्यातल्या त्यात भारतीय महिलांची आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या मराठी महिलांची स्थिती अशी की ते दुःख आपल्या पोटात ठेवतात, ते मोकळे बोलत नाहीत, लपवून ठेवतात.
लपवून ठेवणे हे खूप महत्त्वाचं असतं.
तर त्यांना तुम्ही योग्य मार्गदर्शन करा की कशा पद्धतीने महिलांना cancer पासून स्वतःचा बचाव करता येईल.
हो, स्त्रियांमध्ये होणारे दोन सर्वात कॉमन कॅन्सर्स म्हणजे पहिला स्तनाचा आणि दुसरा गर्भाशयाचा. तर स्तनाचा cancer काय असतं की स्तनामध्ये गाठ येणे.
युज्वली आपल्या भारतीय स्त्रियांचं मी पाहिलं की त्या लपवून ठेवतात. काही गाठ झाली तर मी कसं सांगू, एक सोशल स्टिग्मासारखं वाटतं त्यांना, त्या लपवून ठेवतात. जेव्हा ती गाठ मोठी होते, काहीतरी अजून त्रास सुरू होतो, तेव्हा त्या डॉक्टरांकडे येतात. असं व्हायला नको. तुम्ही जसं मी एक्झाम्पल सांगतो की 80% रुग्णांमध्ये स्वतःच त्यांना छातीला गाठ लागते आणि मग त्या डॉक्टरांकडे येतात. तर एक सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन म्हणजे जर प्रत्येक स्त्रीने एक वयाच्या 25 नंतर स्वतःच्या हाताने दर महिन्यात एकदा पाळी झाल्यावर 10 दिवसांनी स्वतःची छातीची तपासणी केली, स्नान करताना तुम्ही नुसतं छातीहून हात फिरवा, झोपलेलं असताना छातीहून हात फिरवा किंवा आरशासमोर उभं राहून फिरवा, तर तुम्हाला तुमच्या स्तनाचं कंपोजिशन म्हणजे आपलं स्तन कसं आहे की हाताला कसं लागतं याची एक कल्पना येते. आणि जर तुम्ही दर महिन्यात ते चेक करत गेले की कुठे काही छोटी गाठ झाली, काही छोटाही चेंज झाला, तुमच्या लगेच लक्षात येईल आणि तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन ते कन्फर्म करू शकता. एक महत्वाचं, कुठल्याही गाठी 90% गाठी या साध्याच असणार आहेत, पण कुठेही गाठ झाली की शंका निरसन करणं गरजेचं आहे. 1% तुम्ही मिस केला cancer तर ते तुमच्याकरता जीवाला धोका ठरू शकतो. त्याकरता एक साधी गाठ असली तरी डॉक्टरांकडे जा, एकदा तपासणी करा, निश्चिंत व्हा. याकरता जसं मी सांगितलं सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन, याच्याकरता खर्च काहीच नाही. प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या हाताने नुसती दर महिन्यात एकदा स्वतःची छाती तपासायची आहे. त्यात तुमचं आपोआप काही चेंजेस आले तर ते लवकर लक्षात येतील आणि तुम्ही निदान कराल.
बरोबर.
त्याच्यानंतरचं निदानाची स्टेप असते की तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन त्यांच्याकडून तपासणी करून घ्या. त्याच्या पुढे असतं मॅमोग्राफीचा एक्सरे. मॅमोग्राफी हा एक स्तनाचा एक्सरे असतो, ज्यात स्तनामध्ये कुठे काही गाठ आहे का याची आपल्याला एक कल्पना येते. आणि त्यात जर काही शंका वाटली तरच आपण त्यात त्या गाठीचा एक तुकडा काढून किंवा पाणी काढून तपासणे, ज्याला आपण FNAC किंवा बायोप्सी म्हणतो, ते करणं.
पण मला एक विचारायचं आहे की महिलांच्या बाबतीमध्ये खूप संवेदनशील हा सगळा विषय आहे. म्हणजे महिलांनी स्वतःला सुद्धा तपासणं हा सुद्धा खूप अवघड गोष्ट आहे आणि ती त्यांच्या मागं लागूनच करावी लागेल. कारण आपल्या मराठवाड्याची विशेषतः पर कॅपिटा इन्कम खूप कमी आहे आणि त्यासाठी तुम्ही म्हणता तसं शॉवरनंतर, आंघोळीनंतर वेळ काढून करणं, ह्याचा प्रसार आपण करू. पण मॅमोग्राफी सारखी टेस्ट, त्याच्याला लागणारे पैसे आणि मराठवाड्यातलं 1 कोटीपेक्षा जास्त महिलांचं असलेलं पॉप्युलेशन, त्यातल्या त्या एज ग्रुपमधल्या जरी घेतल्या तरी काही लाखांमध्ये ती संख्या होईल. एवढ्या सगळ्या लाख लोकांची रेग्युलर वर्षातून एकदा तपासणी करणं, हे शासन म्हणून काही धोरण ठरवता येऊ शकेल का? तसं इन्फ्रास्ट्रक्चर सध्या आहे का? आणि असेल नसेल तर त्या इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल?
आता नवीन जसं पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्याच्या हॉस्पिटलला एक मॅमोग्राफीची मशीन इन्स्टॉल होणं सुरू आहे.
हां.
नियरली सगळ्या मेजर जिल्हा रुग्णालयांमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. आणि मॅमोग्राफीचा तसा खर्चही खूप जास्त नाही, एक 1500 रुपयात खर्च वर्षात 2 वर्षात एकदा करायची आहे. आणि जसं मी सांगितलं की जर सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन स्वतः तपासलं तर लवकर लक्षात आलं तर मॅमोग्राफीची तुम्हाला एक 50 पर्यंत गरज पडत नाही, 50 नंतरच गरज पडणार आहे.
लवकर 50 नंतर.
हां,
तरी पण मला असं वाटतं की एक महिलांचं जागरूक कल्चर आपल्या देशामध्ये करणं, कदाचित प्रत्येक महिलांनी स्वतःची करत असताना
हो,
तेवढं जागरूकपणे ती करेल का नाही सांगता येत नाही. पण जसे बचत गट झाले जे आर्थिक उन्नतीसाठी झाले, तसे मॅमोग्राफी आणि ब्रेस्ट कॅन्सरसाठी महिलांचे आरोग्य क्लब किंवा आरोग्य गट असं काही करून त्यांना काही आपण जागरूक पद्धतीने करू शकतो का?
हो.
कारण त्याची भीड एकदा त्यांच्या त्यांच्यातली जरी गेली की बाबा मला माझी छाती तपासून घेण्यामध्ये माझ्या जीविताची मी खात्री करून घेते, हा मेसेज देण्याच्या दृष्टिकोनातून आपला आता सांगितलेला निश्चितच आहे.
हो हो
पण आपण एक मला वाटतं माझ्यापेक्षा तुम्ही सांगितलं त्यांना आवडेल की आपली बहीण आहे, मैत्रीण आहे, आई आहे, मावशी आहे, ह्या सगळ्यांचा मिळून घरातला एक 20-25 आमचा आमचा हा हेल्थ क्लब असतो, तसा हा हेल्थ क्लब केला आहे.
नाही, निश्चितच आपली कुठली गाठ ही लपवून ठेवण्याची, स्तनामध्ये आहे म्हणून ती लपवून ठेवण्यासारखं काही नाहीये.
बरोबर
आपल्याला आपल्या आरोग्याची स्वतःच काळजी घ्यायची आहे. लपवून ठेवलं आणि ते पुढच्या स्थितीत गेलं तर दुसऱ्याला फरक पडणार नाही. जे काय होणार ते स्वतःलाच होणार आहे.
बरोबर.
तुम्हाला तुमची काळजी घ्यायची आहे, तुमचे मुलं आहेत त्यांची काळजी घ्यायची आहे. त्या दृष्टीने कुठलीही गोष्ट लपवून ठेवणं गरजेचं नाही. तुम्ही याच्यावर उघडपणे चर्चा करण्यात, जसं आम्ही आता याबद्दल युज्वली जे सांगतो की सवयी बदला किंवा रेग्युलर चेकिंग करा, मी बऱ्याच शाळांमध्ये जाऊन, कॉलेजेसमध्ये जाऊन याबद्दल मुलांची जागृती करतो. तर हे लपवून ठेवायचं नसतं. ते मुलंही घरी जाऊन सांगतात की आई वडिलांना की नाही तुम्ही हे करून घ्या किंवा तुम्ही तुमच्या सवयी बदला.
हो, बरोबर आहे. आता शहरामध्ये जागरूकता आलेली आहे, प्रॅक्टिसचा विषय, पण ग्रामीण भागामध्ये मात्र असं ठरवून मॅमोग्राफी डे किंवा असं कधी ना कधी करण्याची एक आता वेळ आलेली की ज्यामध्ये मला असं वाटतं की ठरवून किंवा त्याला आपल्या खरं म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपल्या जे काही सणवार होते ह्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीने त्याची एक जागरूकता असायची.
हो, निश्चितच गरज आहे.
आपण वटसावित्री पूजा करायचो त्यावेळेस त्याच्या पाठीमागे धार्मिक बरोबर एक सायन्स होतं. मला असं वाटतं की आपलं विज्ञान आणि आपली धार्मिकता हिची जोड आता बदलत्या काळानुसार कुठेतरी घातली पाहिजे आणि त्याला एखाद्या देवीचं स्वरूप, एखाद्या आत्मशुद्धीचं स्वरूप असं देऊन हा महिलांना स्वतःच्या तब्येतीविषयी आणि येणाऱ्या संकटाविषयी जागरूक करणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं तसं निश्चितपणे डॉक्टर साहेब पण आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करतील. पण डॉक्टर साहेब, माझा पुढचा प्रश्न जरा वेगळा आहे. तो असा आहे की आज तुम्ही असल्यामुळं संभाजीनगरमध्ये खरं म्हणजे बजाज हॉस्पिटल, धूत हॉस्पिटल, शासनाचं सुद्धा कर्करोग रुग्णालय, ह्यामुळं काही ना काही सेवा आहे. पण मराठवाड्यामध्ये एक संभाजीनगर सोडलं तर मला वाटत नाही की इथं cancer हॉस्पिटल दुसरीकडे कुठं किंवा cancer तज्ज्ञ आहेत का आणि त्याला ट्रीटमेंट मिळते का नाही. त्या मानाने नागपूरला देवेंद्रजी फडणवीस माननीय मुख्यमंत्री आणि आमचे नेते व आमचे ज्येष्ठ मित्र, जवळचे मित्र, त्यांनी खूप चांगलं नॅशनल cancer इन्स्टिट्यूट उभी केलेली आहे की जी खूप छान आहे असं कळलं मला. अशा काही इन्स्टिट्यूटची संभाजीनगरला किंवा मराठवाड्यातल्या कुठल्या भागाला गरज आहे का? परभणी असेल, बीड असेल, लातूर असेल.
नाही, आपल्या मराठवाड्यामध्ये फॉर्च्युनेटली नागपूरला हे पहिलं सुरू झालंय. परंतु मराठवाड्यामध्ये जे cancer हॉस्पिटल आहे, सरकारी शासकीय कर्करोग रुग्णालय, हे गव्हर्नमेंटचं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं महाराष्ट्रातलं पहिलं आहे रेकग्नाइज्ड हॉस्पिटल.
हो. हो.
त्यानंतर मी जिथे काम करतो बजाज हॉस्पिटलला सर्व सुविधा उपलब्ध आहेत, धूत हॉस्पिटलला आहेत किंवा इथे मराठवाडा cancer हॉस्पिटल आहे तिथे आहे, कृपामय हॉस्पिटल आहे.
हो.
आपल्या इथे मराठवाड्यात ह्या सुविधा विदर्भाच्या बऱ्याच आधी सुरू झाल्या आहेत.
ते संभाजीनगर पुरते आहेत.
पण सर कसं असतं की आता कुठेही गेलं तर ट्रीटमेंटच्या फॅसिलिटीज या मोठ्या जागीच हव्यात, कारण हाय व्हॉल्यूम सेंटर्स म्हणजे जिथे जास्त प्रमाणात ऑपरेशन्स होतात किंवा रुग्ण येतात तिथे जर ट्रीटमेंट केली तर तुमचे रिझल्ट जास्त चांगले असतात, की जिथे छोटं सेंटर आहे की जिथे वर्षाचे 10च ऑपरेशन्स होतात एखाद्या रुग्ण याचे आणि जिथे 100 होतात तर तिथल्या तज्ज्ञांना थोडा जास्त एक्सपिरियन्स किंवा कॉम्प्लिकेशन्स मॅनेज करण्याची जास्त सवय त्यामुळे होतात.
हो. हं, हं. हां, हां. बरोबर. हं, हं.
तर माझ्या दृष्टीने म्हणजे मला जर विचाराल तर सगळ्या पेरीफेरीचे जे तुमचे हॉस्पिटल्स आहेत तिथे निदानाच्या सुविधा हव्यात आणि ट्रीटमेंटच्या फॅसिलिटीज ह्या मेजर सेंटरला हव्यात.
हं. हं. आहे, बरोबर.
तर आपण आधी जसं म्हटलं की प्रत्येक जिल्हा रुग्णालयात मॅमोग्राफीची मशीन हवी, पॅप्समिअरची सुविधा हवी, की तिथे आता प्रत्येक वेळी डॉक्टर जाऊन सांगू शकत नाही की तुम्ही स्वतःच्या हाताने हे तपासा किंवा मॅमोग्राफी करा.
बरोबर आहे. बरोबर.
तर हेल्थ वर्कर्स असतात की ज्यांनी नुसते हेल्थ वर्कर्सनी जाऊन अंगणवाड्यांमध्ये लेक्चर घेतले, अंगणवाड्याच्या वर्कर्सला ट्रेनिंग दिलं की सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन कशी करायची, तर याचा प्रसार होऊ शकतो आणि त्यातून आपण रुग्ण हे तिथून मोठ्या सेंटरला आणून त्याची ट्रीटमेंट प्रॉपरली करू शकतो.
बरोबर आहे. हं, हं. बरोबर.
हे होते आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील नामवंत कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश साहुजी. जागतिक कर्करोग दिनानिमित्त कर्करोगाविषयी विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.